प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. सागर आणि मुक्ता यांचं नातं सागर एका वेगळ्या वळणावर घेऊन जाण्याच्या प्रयत्नात असतो, मात्र मुक्ताला त्याचे काही संकेत समजत नसतात. पण मात्र ह्या सगळ्यामुळे मुक्ताला टेन्शन आलेलं असतं की सागर माझ्याशी असे का तुटक वागत आहेत. पण सागरच्या त्या वागण्यामुळे मुक्ताला कळत नसतं की नेमके काय झाले आहे. म्हणूनच आता सागर तिला काहीच बोलून दाखवत नाही. पण मात्र मुक्ताला जेव्हा समजतं की सागर हा तिच्या जवळ येण्यासाठी आणि त्यांचं नातं एक स्टेप पुढे नेण्यासाठी हे सगळे प्रयत्न करत आहे, त्यावेळेला मुक्ताला खूप गिल्ट येतं आणि या सगळ्या गिल्टमधून मुक्ता एक निर्णय घेते, तो म्हणजे सागरला स्वतःचं प्रेम कन्फेस करण्याचा आणि त्यांचं नातं आणखी जवळ करण्याचा. आणि त्याचनंतर ज्यावेळेला हे सगळं घडत असतं तितक्यातच सावनीची प्रेग्नंट असल्याची बातमी ही मुक्ताला समजते. मग आता सावनीला जेव्हा ती चेक करते तेव्हा सावनी ही प्रेग्नंट नाही हे तिला नाडीवरून समजतं. पण या सगळ्यामध्ये जेव्हा सावनीचे रिपोर्ट पाहिल्यावर मुक्ताच्या पायाखालची जमीन हादरते. पण मुक्ताला टोमणा मारून आई पण मिरवण्याचा सावनीचा माज मुक्ता कशा प्रकारे जिरवणार आणि त्यानंतर मग आता सागरच्या मनातलं ओळखून सागरला मुक्ता कशा प्रकारे पुढच्या प्रवासात साथ देणार हे सगळे आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आता आजच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं की सागर हा मुक्तावर खूपच चिडलाय. ना तो तिच्या हातचा नाश्ता खायला तयार आहे ना तो तिच्या हातचा डबा न्यायला. मुक्ता म्हणते की सागर तुम्हाला नेमकं झालंय काय? ती विचार करते की सागर माझ्याशी असे का वागतात? सागर न काही खाता पिता तिथून निघून जातो आणि तिचा डबाही घेत नाही. मुक्ता आता खूप अपसेट असते. तिथे इंद्रा आणि बापू येतात तेव्हा इंद्रा म्हणते की काय गं पोरी, काय झालं, माझ्या सागऱ्याचं काय झालंय? तेव्हा मग ती म्हणते की मला काहीच माहिती नाहीये. मग इंद्रा म्हणते की बरं एक काम कर, अगं काल माझा सागऱ्या आरी तुमच्या रूममध्ये घेऊन गेला होता, ते कशाला ते काही सांगितलं नाही, पण तुझ्या रूममध्ये बघ एखादी आरी वगैरे ठेवले का? तेव्हा ती म्हणते की आरी आणि आमच्या रूममध्ये मला तर असं काहीच माहिती नाही. तेव्हा ती म्हणते की अगं जा आणि बघ, बापूंना हवी आहे. त्याच वेळेला मग आता मुक्ता त्या काऊचजवळ जाते तेव्हा तिथे आरी असते. आता मुक्ता म्हणते की ही आरी आणि हा काऊचजवळ, याचा अर्थ असाच तर नसेल ना की हे आरी घेऊन आले, याचा अर्थ सागरनेच तो काऊच कापला असेल, कदाचित मी त्यांच्यासोबत झोपावं ही त्यांची इच्छा असेल म्हणूनच त्यांनी हे केलं असेल. आता हे ऐकल्यानंतर मात्र मुक्ता स्वतःला खूपच दोष देऊ लागते. मुक्ता म्हणते की मी किती बावळट आहे, या सगळ्यामध्ये मला का कळलं नाही की सागर माझ्या आपल्या नात्यासाठी हे सगळं करतायत, ते मला एकत्र करू पाहत होते आणि माझ्याबरोबर राहू पाहत होते, पण नाही, मला हा त्यांचा संकेत कसा नाही कळला. खरंच मी खूप बावळट आहे आणि मी जाऊन घोरत झोपले. मला तर वाटतंय की त्याच्याचमुळे सागर चिडले असतील आणि त्यांनी चिडूनच मग माझ्याशी असं वागणं केलं की जेणेकरून मला समजावं की आम्ही आता एकत्र राहणं जास्त गरजेचं आहे. त्याच वेळेला आता मुक्ता ही इंद्राला देऊन आरी नेते आणि म्हणते की नाही, काही करून आता मला सागरच्या मनातलं ओळखलं आहे तर मला पुढे स्टेप नेली पाहिजे. काही करून सागरच्या मनातलं आता सगळं ओळखल्यानंतर मला सागरबरोबर आता पुढच्या गोष्टी केल्या पाहिजेत, नाही म्हणजे आमचं नातं ते वेगळ्या प्रवासाला घेऊन जाणार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतकं एक मोठी गोष्ट आहे की सावनीला विसरून, मागचं सगळं विसरून ते आता आमचं नातं पुढे नेत आहेत. आता मुक्ता विचार करते की मी सागरसाठी काहीतरी चिठ्ठी लिहू, म्हणून ती सागरसाठी आता चिठ्ठी लिहिते. त्याच वेळेला आता या सगळ्यामध्ये मुक्ता खूपच खुश असते. तर आपल्याला पाहायला मिळतं की सावनी ही झोपेतून उठते आणि तिच्या लक्षात आलेलं असतं की आज माझे बहुतेक रिपोर्ट आले असतील, म्हणूनच आता सावनी लवकर फ्रेश होते आणि म्हणते की माझे मेडिकल रिपोर्ट हे घरीच येणार आहेत. मला कळत नाही की नेमकं काय असेल, कदाचित मी आई होणार असेल का, असा विचार तिच्या डोक्यामध्ये सुरू असतो. तिचे जे पिरियड्स असतात ते मिस झालेले असतात म्हणून तिला थोडासा संशय आलेला असतो. आणि त्यानंतर मग आता सावनीला अचानकच कोरड्या उलटा चक्कर येऊ लागते. मग आता ती विचार करते की नेमकं काय असेल आणि तितक्यातच सावनीच्या हातात रिपोर्ट्स लागलेले असतात आणि ते रिपोर्ट्स आता पॉझिटिव्ह येतात. त्यामुळे सावनी खूपच जास्त आनंदामध्ये असते आणि माधवी तिला विचारते की काय गं, काय झालंय तुला, अचानक अशा उलट्या वगैरे येत आहेत, तू गरोदर आहेस की काय? तेव्हा सावनीला तिच्या त्या टोमण्याचा खूपच राग येतो. ती म्हणते की हो आहे गरोदर, काय झालं तुम्हाला? त्यानंतर मग आता सावनी म्हणते की झालं, ही म्हातारी मध्ये मध्ये आली, हिची दृष्ट लागली बहुतेक मला आणि मला अचानकच त्रास व्हायला सुरुवात झाली आहे. तेव्हा माधवी म्हणते की जे काही पण असेल, खरं तर या परिस्थितीमध्ये तू तुझ्या घरी तुझ्या नवऱ्यासोबत म्हणजेच त्या होणाऱ्या नवऱ्यासोबत तुला राहणं गरजेचं आहे, म्हणूनच तू अशी इथे तिथे राहू नकोस. आणि तुझ्या कॅरेक्टरबद्दल बोलायचं झालं तर मला इतकं काही वाटत नाही, कारण तू तशी आहेस ते मला माहीत आहे. आता तिचा असा अपमान झाल्यावर सावनीला खूपच वाईट वाटत असतं आणि सावनीला आता माधवीचा राग येत असतो. तितक्यातच तिथे मुक्ता येते आणि मुक्ता म्हणते की आई काय झालं, तुम्ही कसल्या इतक्या गप्पा मारताय? तेव्हा मग आता मुक्ताचा मूड तर खूपच चांगला असतो, कारण सागरचं तिच्यावर खूप प्रेम आहे हे तिला समजलेलं असतं. नंतर सावनी म्हणते की काय झालंय अगं मुक्ता, मी तुझ्या आईला काय सांगते माहिती आहे, मी ना प्रेग्नेंट आहे असं मी सांगते, कारण मला ना कोरड्या उलट्या होत आहेत. तेव्हा मग मुक्ता म्हणते की अगं सावनी हे कसं शक्य आहे? ती म्हणते की बरं एक काम करतेस का तू, बरं माझी नाडी तरी चेक कर, तू डॉक्टर आहेस ना. तेव्हा मुक्ता ते चेक करते आणि मुक्ताच्या लक्षात येतं की असं काहीच नाही. तेव्हा आता मुक्ताचा अपमान करण्यासाठी ती म्हणते की तू हे सगळं मुद्दामच बोलतेस, हे बघ माझ्याकडे रिपोर्ट आहेत आणि त्या रिपोर्ट्समध्ये स्पष्ट लिहिलं आहे की मी पॉझिटिव्ह आहे, म्हणजेच माझी प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली आहे.
तेव्हा हे ऐकल्यानंतर मुक्ता म्हणते की काय, हे कसं शक्य आहे पण? तेव्हा सावनीला राग येतो. सावनी म्हणते की हे बघ, तुला आई होण्याचं सुख मिळू शकलं नाही म्हणून तू उगीचच माझ्या आईपणावर संशय घेऊ नकोस. मला माहिती आहे तुला आई होता येणार नाही म्हणून तू उगीचच काहीतरी बोलतेस. खरं तर हे खूप वरदान असतं जे तुझ्याकडे नाही. आता माधवीच्या त्या बोलण्याचा टोमण्याचा राग धरून मुक्ताला सावनी खूप काही बाई बोलते. तिचं हे बोलणं ऐकल्यानंतर मुक्ताच्या डोळ्यात मात्र खूपच पाणी येतं. सागर ऑफिसला निघत असताना त्याच्या मनाला वाईट वाटतं की मी मुक्ताशी खूप हार्श वागलोय का, म्हणून तो तिच्याशी बोलण्यासाठी म्हणून वर येतो. तेव्हा त्याच्या कानावर सावनीचे ते सगळे वाक्य पडतात आणि हे ऐकल्यावर त्याला खूपच राग आलेला असतो. तो पुढे येतो आणि त्याच वेळेला आता मुक्ताच्या डोळ्यात पाणी पाहून मात्र सागरला खूपच राग आलेला असतो. मुक्ताच्या डोळ्यातलं पाणी पाहून तो आणखीनच त्रासात जातो, कारण त्यानेही खूप वाईट मुक्ताला बोललेलं असतं. मग आता सावनीला तो म्हणतो की हे बघ, माझ्या मुक्ताशी बोलताना जरा नीटच बोलायचं, त्यांच्याशी काही बोलताना विचार करायचा. ते तुझ्या चांगल्यासाठी सांगत असतील, मग तू त्यांना उगीचच आरोप का देतेस? तू प्रेग्नेंट असशील किंवा नसशील तो तुझा लुकआउट आहे, पण माझ्या बायकोला काही बोलायचं नाही, लक्षात ठेव. ती जरीही आई होऊ शकत नसली तरीही ती सईची आई आहे आणि तू जरी सईला जन्म दिला असशील ना तरीही तू तिची आई होऊ शकली नाहीस, कारण माझ्या सईला फक्त मुक्ता समजून घेऊ शकतात, बाकी कोणी नाही. तू तिला तितकी समजूनही घेऊ शकत नाहीस. सई आणि मुक्ताचं बॉन्डिंग आहे ते मी जवळून बघते, तुझ्याबरोबर सई तसं कधीच बॉन्डिंग निर्माण करू शकत नाही. असं म्हटल्यावर आता इथे सावनीचा जळफळाट होऊ लागतो. तितक्यातच सई येते. सई म्हणते मी मुक्ताई, मला भूक लागली आहे, मला खायला दे ना. त्याच वेळेला आता लगेच सईला बघून सागर म्हणतो की बघितलंस का सावनी, तू तिच्या समोर आहेस पण तरीही तिने खायला मात्र मुक्ताकडे मागितलं. याचा अर्थ तू समजलीस का की तू तिची आई नाहीच आहेस. खरं तर तिची खरी आई ह्या मुक्ताच आहेत. आता मुक्ता हे ऐकल्यावर गप्पच बसते आणि सावनीच्या देखील तोंडात मारल्यासारखं आता झालेलं असतं, कारण सावनीला सागरने चांगलेच खडेबोल सुनावलेले असतात आणि सावनीला आता खूपच राग आलेला असतो. सावनी जे काही बोलली ते विसरून मुक्ता तिला म्हणते की बरं आता मला जरा हे तुझे रिपोर्ट्स आहेत ते दाखवतेस का, म्हणजे मला हे रिपोर्ट्स कुठून काढले ते सगळं बघायचं आहे, कारण मला जरासं काहीतरी घोळ वाटतोय. आता त्यावर तिला काही न बोलता सावनी गपचूप रिपोर्ट देऊन टाकते आणि मग आता माधवी सागरने मुक्ताची घेतलेली बाजू पाहून खूपच आनंदित होते आणि पूर्व आणि माधवी दोघांनाही सागर आणि मुक्ताच्या जोडीचा खूपच अभिमान वाटतो. माधवी म्हणते की बघ, सागर प्रत्येक वेळेला तुझ्या पाठीशी उभे आहेत आणि आता मला अजिबात दुःख वाटत नाही की तू कोळींच्या घरात लग्न करून गेलीस. सागर तुझ्या मागे खंबीरपणे उभा आहे. आता मुक्ता ही सावनीचे खोटे प्रेग्नन्सीच्या रिपोर्ट्सचा कशा प्रकारे पर्दाफाश करणार आणि नेमके ते प्रेग्नन्सीचे रिपोर्ट्स कोणाचे आहेत हे मुक्ता कशा प्रकारे सागरच्या साथीने शोधून काढणार आणि त्यानंतर जेव्हा ते सत्य समोर येणार नेमकं काय घडणार हे पाहणं रंजकतेचं ठरेल आणि येणाऱ्या काही भागांमध्ये हा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळेल. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.